सोमेश्वर नगरची समस्या आतापर्यंत तुमच्या कानावर कधी आली?
सर्वात मागासलेला भाग झाला दहा दहा पंधरा पंधरा वर्ष झाले आम्हाला तिथे.
पहिल्यांदा आले ना तुम्ही? आता तुमचं मार्केटच्या मागे लाईट लावले, त्याच दिवशी लाईट लागले मार्केटच्या मागे, हा, त्याच दिवशी चालू झालेल्या त्या दिवशी. डिपार्टमेंटच्या तुम्हाला
मध्ये काय चाललं ते बघायला अजिबात कोणी.
हे कोणाची जिम्मेदारी आहे?
हे कोणाची जिम्मेदारी आहे? नगरपालिकेची. तुम्ही वोटिंग घ्यायला जर तिथे येता, आम्ही काम सोडून जर वोटिंग द्यायला तुम्हाला उभं करतो, कोणासाठी उभे आहे? तुम्ही आमच्यासाठीच उभे आहे. आम्ही जर तुम्हाला मत नाही दिले तर तुमचे काय मजा नाही का तुम्ही उभे राहणार इथे?
बरोबर आहे.
मग आता आता मॅडम तुम्ही बहिष्कार टाकणार आहे का? मग मतदान मागायला येतील उमेदवार तर यांना बहिष्कार टाकणार आहे.
पैसे टाकीतून घ्यायचं ते आमच्यावर येते ना, आम्ही त्याच्यावर काय करा?
आमच्या सोमेश्वर नगर मधून एकही मत भेटणार नाही.
सोमेश्वर नगरमध्ये
जोपर्यंत आमची सुविधा होणार नाही तोपर्यंत सोमेश्वर नगरमध्ये मत भेटणार नाही.
आणि कोणी उमेदवारांनी आमच्याकडे येऊ नये दादा, कोणी उमेदवार असताना त्यांना आमच्याकडे येऊ नये.
जोपर्यंत यांचे मतदान राहतं तोपर्यंत हातपाय जोडायला आता नाही. आणि मतदान झाल्यानंतर त्याने लाईट चालू करायला एक बी आपला आमदार खासदार कोणाच्या मुनके मुहूर्त नाही तिथे.
दीड महिना झाले लाईट लावले आमच्याकडे, लाईट चालू नाही आजपर्यंत.
टू व्हीलर जायला रस्ता जागा नाही आहे. टू व्हीलर कालच्या दिवशी
तुम्ही
तीनदा सरकता बाया पडताय, माणूस पडतोय, याची जिम्मेदारी कोण घेईल?
जैन जैन समाजाची म्हातारी वारले, तर जैन समाजाची म्हातारी वारल्यानंतर जे बाहेर गाववाले आले होते त्यांनी समजलंय की जे खेडेगाव आहे ते तरी बरोबर, तुमचं Savda शहर गाव काही फायदा नाही.
एवढे नगरपालिकेमध्ये पैसे घेतायत ना पगार, ते पगार आमच्यामुळे तुम्हाला भेटतोय. आम्ही जर बंद पडले ना एकालाही पगार भेटणार नाही. सर्व जसे आम्ही तरसतोय तसं तुम्ही पण तरसता.
आणि मुख्य अधिकारी मुख्य अधिकाऱ्याला आमच्याकडे समोर करा ना. काय ते समस्या काय ते?
नाही ना,
काय नळपट्टी घेताय, सर्व काही तुम्ही घेताय, आम्ही सर्व टॅक्स भरतोय, त्यावर तुम्ही पगार कमवताय.
कुलूप लावताना
मग तुम्हाला आमची सुविधा करायला काय झाली?
काय अडचण आहे?
मीटर बसवणे बाकी आहे, मीटर लावलं नाही, मग मीटर बसवा आणि बिल भरा आणि पटकन लाईट चालू करा.
अरे तुम्ही का तुमच्या घरून भरताय का हे? नगरपालिका भरताय ना हे? मग आम्हाला सोयी नको का? बसून घ्या खाली.
या कुलपाची चाबी घ्यायला आमच्या कॉलनीत यावं लागेल तुम्हाला सगळ्यांना.
अरे यार, मला मागे का बरं वाटलं काय समजत नाही यार तुम्ही.
जोपर्यंत सीओ साहेब येणार नाही तोपर्यंत ही चावी
एक मिनिट, एक मिनिट, थांबा
हा,
आमच्याकडे
थांबा
आम्ही थांबा थांबा
नाही.
थांबा, दाखवा दाखवा.
थांबा, आम्ही जबाब विचारतोय. आता बोल आम्ही घेत आहे पाहिजे बरोबर. हा, एक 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 मिनिट थांबा जरा.
एक मिनिट थांबा. अरे यार, तुम्ही पालिकेला आज कुलूप लावलेला आहे का?
हा, आम्ही कुलूप लावलाय.
का लावलेला आहे?
जोपर्यंत जोपर्यंत सीओ साहेब येणार नाही, आमची मांडणी त्यांच्या पुढे होणार नाही, तोपर्यंत ते आम्हाला काही उत्तर देत नाही, तोपर्यंत आम्ही कुलूप उघडणार नाही. आतले कर्मचारी आतमध्ये आहेत आणि आम्ही बाहेर आहेत.
तुमच्या समस्या समस्या समस्या
लाईटा, रोड, गटरीची समस्या सर्व आमचे झाले पाहिजे, तेव्हा आम्ही हे कुलूप उघडू. आम्हाला तारीख दिली पाहिजे. आम्हाला तारीख जर दिली तर मी हे कुलूप उघडेल, नाही तर उघडणार नाही.
लाईट गटारीची असते,
आणि त्या दिवशी व्हायलाच पाहिजे.
झाला.
लाईट गटारी आणि.
आज हे Savda नगरपालिकेचं आणि सावद्यासाठी दुर्दैव आहे की नागरिक येऊन इथे आम आमच्यासारखे नागरिक येऊन इथे कुलूप लावतात. खरं तर नागरिक काय म्हणताय, घरात काय आमच्या किराणा भरा का आम्हाला तेल घेऊन द्या, ते मागताय का? नागरिकांची मागणी, सर्वसामान्य नागरिकांची जी मागणी आहे, आम्हाला रस्ते व्यवस्थित पाहिजे, गटरींमध्ये जे घाण साचलेली आहे ती काढली पाहिजे, जे काही मूलभूत गरजा आहे त्या नागरिकांना प्रामाणिकपणे पाहिजे. याच्या व्यतिरिक्त त्यांची कुठली मागणी आहे का? चार चार वेळा जर महिला तुम्हाला भेटायला येतात आहे तर तुम्ही म्हणताय साहेब आतमध्ये आहे, पण साहेब नगरपालिकेत.